आता लोकांनी पावसात बघा छत्र्या पण लगेच काढल्या बाहेर आपापल्या घरात. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे 17 आणि 17 तारखेला आपल्या मुंबईमध्ये ठाण्यामध्ये आलं आहे Tauktae वादळ. तर Tauktae वादळाचा काय इफेक्ट आहे आणि कशा प्रकारे चालू आहे हे तुम्हाला आता ह्या आवाजावरून कळत असेल. बॅकग्राऊंडमध्ये जो पाऊस येतो ना, तो खूप जोरदार पाऊस चालू आहे आपल्याकडे. आणि या पावसाचा आस्वाद घेण्यासाठी आपण जरा खाली उभे आहे. खाली उभून जरा बघूया आपण की कशा प्रकारे पाऊस चालू आहे आपल्याकडे. पाहू शकता तुम्ही की किती जोरदार पाऊस पडतोय. वाऱ्याचं प्रमाण थोडंसं कमी झालं आहे. तुम्हाला मे बी कॅमेरा तेवढं क्लिअर दिसत नसेल की किती पाऊस पडतोय ते, पण खूपच चांगला जोरदार पाऊस पडतोय हा. आणि पावसाचं प्रमाण चांगलंच आहे. पावसाळ्यात पण एवढा पाऊस पडत नसेल एवढा जोरदार पाऊस पडतोय सध्या. या वादळी पावसाने ना वातावरण पण एकदम थंड करून टाकलंय मित्रांनो. म्हणजे गरमीमध्ये जी गरमी भासत होती ती आता जराही लागत नाही आहे. काल रात्रीपासूनच थोडंसं थंड झालं आहे वातावरण, पण आता माहीत नाही या पावसानंतर हे वातावरण असं थंड राहील की अजून गरम होणार आहे, याचं काहीच आपल्याला आयडिया नाही आहे. आणि सध्या आपल्याकडे सगळीकडे पॉवर गेलेली आहे, लाईट बंद केले गेलेले आहेत, कारण वादळाचा इफेक्ट कुठे होईल, काय होईल, कुठे वायर तुटेल काही माहिती नाही आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपल्या बॅकग्राऊंडमध्ये की कसा पाठीमागे की कसा आपला पाऊस पडतोय जोरदार. आणि मी आणि आर्या ह्या पावसाचा थोडासा आनंद घ्यावा म्हणून खाली आलोय. आर्याने मास्क घातला, मी घातला नाही म्हणून काय बोलू नका, कारण आम्ही दोघेच आहोत तिथे, आमच्या आजूबाजूला कोणीच नाही आहे. सध्या हवामानात तर काहीच नाही आहे. आता तुम्हाला आवाज माझा खूप कमी येत असेल, कारण काय आहे पावसामुळे ना पावसाच्या आवाजापुढे माझा आवाज थोडा कमीच पडतोय. आता वाजले दुपारचे 1:30 आणि असं वाटतंय की सकाळचे 7 वाजलेत असं वातावरण आहे. पावसाचा जोर तर आहे, पण ना वादळाचा जोर बराच कमी झाला आहे. म्हणजे तसं काय असं हवा नाही आहे आता काय बिलकुल. पण जी तुम्हाला मागे नारळाची झाडं दिसत असते ते दिसतात की नाही माहीत नाही कॅमेऱ्यामध्ये, पण जी मागे नारळाची झाडं होती ना ते बाजूच्या बिल्डिंगच्या पत्र्याला टच होऊन परत येत होती, म्हणजे एवढी हवा होती काल रात्री. तर आता थोडंसं प्रमाण कमी आहे हवेचं, एवढं काय हवा नाही आहे, पण पावसाचं प्रमाण खूपच आहे, खूपच जोरदार पाऊस पडतोय सध्या. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हवा किती सुटली आहे. आता पुन्हा एकदा हवा सुरू झाली आहे. आणि ही जी नारळाची झाडं मी तुम्हाला सांगत होतो ना, ते बाजूच्या पत्र्याला पूर्णपणे लागत होती काल रात्री आणि परत येत होती. म्हणजे असं वाटत होतं की आता हे नारळाचं झाड आहे ना, ते पत्रे पूर्ण फाडून टाकेल. आणि पत्रे एवढ्या जोरजोरात उडत होते ना काल रात्री, खूप खूप जबरदस्त हवा होती काल रात्री. आता सकाळपासून तेवढी प्रमाण नाही आहे हवेचा, थोडासा कमी झालाय, पण पाऊस वाढलाय सकाळपासून. आणि बघा आमची आर्या, तिला पावसाचा खूप आस्वाद घ्यायचा होता, तिला पाऊस बघायचा होता, म्हणून मी तिला खाली घेऊन आलोय. आणि मस्त आनंद घेतला तर घरी जायलाच नको म्हणते, इथेच थांबूया, इथेच मस्त हवा आहे. आणि घरी असंही लाईट नाही आहे, करणार काय आहे, त्यामुळे इथे उभी आहे निवांत ती. आता लोकांनी पावसात बघा छत्र्या पण लगेच काढलेल्या आहेत बाहेर आपापल्या घरातल्या.
आणि मस्त तुषार उडतात पावसाचे आणि आर्या भिजायचा आनंद घेते. बघा कसा जोरदार पाऊस पडतोय, खूपच जोरदार पाऊस चालू आहे. असा जर 1-2 तास पाऊस राहिला ना तर कुठे ना कुठे नक्कीच पाणी भरेल, कारण नाले सफाई करायला पण अजून वेळ दिलेला नाही या पावसाने. खूपच जोरदार पाऊस चालू आहे. तर माहित नाही तुम्हाला या कॅमेऱ्यामध्ये किती क्लिअर दिसतोय, पण छान मस्त वातावरण एकदम थंड करून टाकलं या पावसाने. बघा किती छान वाटतंय हा मुसळधार पाऊस बघायला. पण हा मुसळधार पाऊस चक्रीवादळामुळे आलाय आणि ह्या वादळाने आपलं बरंच नुकसान केलंय. काय बऱ्याच ठिकाणी झाडे उन्मळून पडली आहेत, तर बऱ्याच ठिकाणी विजेचे खांबसुद्धा पडले आणि लोकांच्या घरावरचे पत्रे उडाले, काहींचे स्लॅब कोसळलेत आणि हे बघा कसं नुकसान झालं लोकांचं ते. तर तुम्ही पाहिलं मित्रांनो की आज Tauktae वादळामुळे आपल्या ठाणा मुंबईमध्ये कसा मुसळधार पाऊस पडला. तर आता संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळचे 8 वाजले, तर पावसाचा जोर पूर्णपणे कमी झाला आहे. म्हणजे एक थोडा रिमझिम पडतोय पण ठीक आहे. पण आता Tauktae वादळ जाताना आपल्या कोकण किनारपट्टीला, ठाणा मुंबईला बरंच नुकसान देऊन गेलं आहे. पण याच्या समाधानाची गोष्ट एकच होती की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी वगैरे झालेली नाही. या झालेल्या नुकसानातून आपण सावरू आणि पुन्हा जोमाने उभे राहू. अशी संकट येतच असतात. शेवटी हा निसर्ग आहे आणि निसर्गाच्या पुढे तर कोणाचं काहीच चालणार नाही. आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपला व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या व्हिडिओवर कमेंट करा. आणि हो मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण हा व्हिडिओ आपला इथे संपूया. आणि हो मित्रांनो, कोरोना अजून संपलेला नाही, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या, मास्क वापरा, सॅनिटायझरचा वापर करा आणि सुरक्षित राहा. ठीक आहे मित्रांनो, thank you, thanks for watching my video.